गुडघे कामातून जाणार, मणका कामातून जाणार, डोळ्याने दिसणार नाही, कानाने ऐकाय येणार नाही, दात पडून जाणार. सौंदर्य अजून सोप्या भाषेत सांग का? अजून सोप्या. हे असं 2-3 वर्ष जर पळत पळत पुढे आलं ना, एवढं भारी दिसतं, एवढं गोड दिसतं, एक नंबर. हे छोटस असतं, पळत पळत पुढे आलं ना, असं वाटतं पटकन उचलून घ्यावा आणि पटापट पटापट. वाटतं का? हा, वाटतं ना? पण मला सांगा, तेच पुन्हा 40 वर्षांनी भेटलं मग वाटतं का? संपलं ना सौंदर्य. खास सत्ता नश्वर, संपत्ती नश्वर, सौंदर्य नश्वर. कोणाच्या भाग्यात काय कोणी सांगू शकत नाही. अजून एक उदाहरण सांगतो सोप्या भाषेत, सत्तेच्या बाबतीत, संपत्तीच्या बाबतीत. मुंबईसारख्या शहरात उदाहरण आहे का, मुंबईसारख्या शहरात रिक्षा चालवणार आज मंत्रिमंडळात नाही का? का? तकदीर लिखेल सी न हटे हटाने से. किंवा कोणाच्या भाग्यात काय आहे कोणी सांगू शकत नाही. तसं रिक्षा चालवणार आज मंत्रिमंडळात आहे. उदाहरण दुसरं, लोकांच्या पेट्रोल पंपावरती रोजाने महिन्याने पेट्रोल भरणार अंबानी आज जागतिक लेवलला टॉप 10च्या यादीत नाव नाही का? श्रीमंताच्या यादीत आहे ना, एक नंबर आहे. नंबर 3, 10वीला इंग्लिश विषय गेला, नापास झालं. काय झालं? नापास. इंग्लिश विषय गेला, फेल झालं. पण 10वीला इंग्लिश विषय जाऊन सुद्धा जागतिक लेवलचा क्रिकेटचा देव म्हणून ओळखलं जातं सचिन तेंडुलकर नाही का? भाग्यात होतं. नंबर 4, रेल्वे स्टेशनवरती कडक चाय कडक चाय चहा विकणार पंतप्रधान नाही का? हा, भाग्यात लागतं. आम्ही ग्रामपंचायतचा फॉर्म बरोबर थकलो, गाव नाही ओळखता आला आम्हाला, एवढी ते आमची कारकीर्द आहे. काय दोष नाही कोणाला, ज्या त्याच्या भाग्यात आहे. ज्या रानात आपण काम करत होतो ना, आपण आपले आजी आजोबा शेजारच्या, त्यांचा सातबारा आपल्या नावानं नाही का? काही शेजारची माणसं आपली तर रोजानी येत होती, सालं घातली, आज आपला सातबारा त्यांच्या नावावर आहे. त्याचं काय सांगतात आहे? म्हणून एक काम करा फक्त, किमान माणसाने माणसाशी माणुसकीने वागावं, हा मानवतेचा धर्म आहे. माणुसकी सांभाळा. सांभाळली का माणुसकी? करतात का माणसं माणसावर प्रेम? रिअल उदाहरण आहे का? पेपरला एक भारी फोटो आला होता. पेपरला एवढा सुंदर फोटो होता, एक नंबर फोटो. मी नेहमी सांगते, पेपरच्या गप्पा नाही मारावं तिथं, पण मला भावलेली गोष्ट सांगते. 70 वर्षाचे बाबा होते, अंगणात पाटाव बसून सुनबाई साबण लावून आंघोळ घालत होत्या. असं चित्र बघायला मिळतं का आता? कोण आंघोळ घालतंय? बायको नाही, पोरगी नाही, सून. आता जुना काळ होता, खटली होती, खटली गेली, कुटुंब आले, कुटुंब गेले, आता तर जोडपे आले. हम दो हमारे दो, म्हातारा म्हातारा.
ती म्हातारी नको आणि म्हातारं बी नको, अशी परिस्थिती झाली. या काळात 70 वर्षाचे बाबा अंगणात पाटाव बसून सुनबाई साबण लावून आंघोळ घालत होते. किती भारी आहे फोटो, भारी आवडला, भारी वाटलं. पण म्हणलं, एवढं सुंदर आहे, अजून माणसं माणसावरती प्रेम करतात बाई, भारी वाटलं. पण त्याच्या खाली त्याच्याही पेक्षा लाख मोलाचं एक वाक्य होतं. फोटो सुंदर आहे का नाही? त्याच्यापेक्षा भारी वाक्य असं होतं, ज्यांना आहे पेन्शन त्यांना नाही टेन्शन. मला सांगा, आंघोळ ही पेन्शनला होती का म्हाताऱ्या बाबांना होती? हा, माणसं माणसं प्रेम करतात का धना प्रेम करतात? थोडस माणूस, थोडस जमिनीवर. गुजराती भाषेत एक म्हण आहे, पैसा वाळानी बकरी मरे बघे गामे जानी. मारवाडी लोक त्यांच्या भाषेत बोलतात, ते सांगतात, पैसा वाळानी बकरी मरे बघे गामे जानी, निर्धन की छोकरी मरे कोई न जाने. समजलं का तुम्हाला? पैसेवाल्याची जर शेळी मेली ना शेळी, समजा तुमच्या गावच्या सरपंचांची शेळी मेलीच, इथं नाही ना कोणी सरपंच? आमच्या इकडचं बरं का, गोळ नको. आमच्या इकडचे सरपंच, समजा सरपंचांची शेळी मेली, मरू नये पण मेली, अख्खा गाव भेटायला, सरपंच तुम्ही कुठे गेलते, सरपंच काय खाल्लं होतं, सरपंच काय झालं होतं, काय झालंय, शेळी मेली. अहो, 5,000 शेळीच्या पाण्याला 10,000 लागले का? मोठ्याची ना. आणि गरीबाची एकुलती एक तारुण्यातली कन्या गेली, एकुलती एक मुलगी. 4-10 जण गेले, अंतिमविधीचा कार्यक्रम केला. निम्या रात्रीला दोघं जण नवरा बायको घरी आले, तांब्या तांब्या पाणी पेले आणि गळ्यात गळा घालून ढ ढसा रडले. का? यस म्हणी तो या म्हणी, नो म्हणी तो कोण विचारतं गरीबाला? कोणी विचारत नाही. तुम्हाला अनुभव असेल, काल आपला पडता काळ होता, काही नव्हतं आपल्याकडं, सापराला वळचण पण नव्हती, टू व्हीलर नव्हती, फोर व्हीलर नव्हती. कोण विचारत होतं आपल्याला? आज जरा बरं झालंय. आता लांबचे बी पाहुणे आपल्या जवळ येतात आणि पाठीवर थाप टाकून म्हणतात, "हे आमचं आहे बरं का." रिअल आहे का नाही? आपल्या प्रेम आहे म्हणावं तर काल पण असं वागायला पाहिजे होतं ना त्यांनी, नाही वागत. म्हणजे हे काय आजच आहे अशातला काही भाग नाही, किंवा आपल्याच बाबतीत घडलं अशातला काही भाग नाही. जुन्या काळात आणि शास्त्रात सुद्धा असंच घडलं होतं. त्या टायमिंगला कबीरजी बोलतात,
सब पैसे के भाई रे बाबा, सब पैसे के भाई, सब पैसे के भाई रे बाबा, सब पैसे के भाई, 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 सब पैसे के भाई. अपना साथी नहीं कोई, इनका साथी नहीं कोई. सब पैसे के भाई, सब पैसे के भाई, सब पैसे के भाई, सब पैसे के भाई, सब पैसे.
शास्त्र सांगते शास्त्र, धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. टॉप राहायचं टॉप. भारी देह दिलाय ना, एक नंबर परमार्थ करा. आपल्याला आंधळं नाही केलं, पांगळं नाही केलं, मुकं नाही केलं, बहिरं नाही केलं, भारी देह दिला. काय हरकत आहे भारी जगायला? भारी घर, भारी गाडी, एक नंबरला, कारण मी तर त्याला किंमत आहे. पण गुंतू नका बरं का, नाही तर लय भारी बंगला बांधला, एक नंबर बायको केली, 5000 साडी रोज घालती, साजूक तुपातला शिरा केलाय, तुम्ही दिवसभर काम केलं, संध्याकाळी घरी आलात, तर आले आले म्हणलं, होय ग, पटकन ताट कर, मला जेवण करायची भूक लागली. समजा तुम्ही तुमची बायको भारी आहे, किचन मध्ये गेले, ताट वगैरे सजवलं, तुमच्या समोर आणून आपटलं, हो गिळा, खाऊशी वाटेल का? साधी भाकरी, साधी भाजी, आपली बायको, साधी साडी, आपल्या प्रेम करणारे पाहिजे. हा व्यवहार आहे. तसा शेवट.